घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष व विद्यमान संचालक, ग्रीन पॉवर शुगर्स कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष संग्राम भाऊ देशमुख यांचा गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी वाढदिवस आहे. सर्व ज्येष्ठ युवा कार्यकर्ते, पदाधिकारी, शुभचिंतक यांचे आजपर्यंत मार्गदर्शन व सदिच्छा नेहमीच संग्रामभाऊ देशमुख यांच्या पाठीशी आहेत व ते नेहमी राहणार असल्याची विनंती संग्रामभाऊ देशमुख यांनी केली आहे. काही अपरिहार्य कारणास्तव ते परगावी जाणार असल्यामुळे प्रत्यक्ष शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित राहणार नाहीत, याची नोंद सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, शुभचिंतक यांनी घ्यावी असे आवाहन भाजपा कडेगाव तालुका अध्यक्ष अशोक साळुंखे यांनी केले आहे. Bureau report, seven star news, Vita.